नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका एकात्मिक आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी, राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान इथं nhm तर्फे ही जाहिरात निघालेली आहे आणि M P W multipurpose worker या पदाकरता ही जाहिरात आहे. तर मित्रांनो, या पदाकरता आपल्याला काही शैक्षणिक पात्रता हवी आहे, त्याचप्रमाणे काही अटी शर्ती आहेत, सर्व काही डिटेल्स माहिती पाहतोय. मात्र सध्या अर्ज दाखल करण्याचा शेवटची तारीख ही तीस दहा दोन हजार पंचवीस आहे, याची मात्र आपण दखल घ्यावी. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये पुढे जात असताना आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका पंधरावा वित्त आयोगातील शहरी आरोग्य वर्धिनी केंद्राकरिता रिक्त असलेल्या पदांची भरती खालील तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात प्रतिमहा ठोक मानधन कंत्राटी पद्धतीवरती भरण्यात येणार आहेत. तर बघा, तब्बल चाळीस या बहुउद्देशीय कर्मचारी, याचाच अर्थ मल्टीपर्पज वर्कर मेल कॅन्डिडेट करता चाळीस जागा आहेत आणि सॅलरी जी आहे ते प्रति महिना अठरा हजार रुपये आपल्याला या पदामध्ये आपल्याला सॅलरी मिळत आहे. याच्यामध्ये बघा, क्वालिफिकेशन जे आहे ते तुमचं बारावी शाखेत विज्ञान शाखेत आपण पास असावा, प्लस पॅरामेडिकल मूलभूत प्रशिक्षण आपलं झालेलं असावं. त्याचप्रमाणे अभ्यासक्रम किंवा स्वच्छता निरीक्षण अभ्यासक्रम याचा सुद्धा आपल्याला नॉलेज असावं. मित्रांनो, शैक्षणिक अर्हता व आवश्यक अतिरिक्त शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतरच शासकीय, निमशासकीय व खाजगी अनुभव ग्राह्य धरण्यात येईल. त्यानुसार शैक्षणिक अर्हता धारण करण्यापूर्वीचा अनुभवाची नोंद करण्यात येऊ नये, त्या अनुभवाची परिगणना करण्यात येणार नाही, अशी सुद्धा यांनी नोट दिलेली आहे. याच्याकरता बघा, अराखीव प्रवर्गाकरता अडतीस वयोमर्यादा आणि राखीव प्रवर्गाकरता त्रेचाळीस ही कमाल वयोमर्यादा यांनी दिलेली आहे. मुंबई हे नोकरीचं ठिकाण असून निवड प्रक्रिया ही गुणांकन पद्धतीनुसार उमेदवाराची निवड करण्यात येईल असे त्यांनी सांगितलेलं आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन असून आपल्याला अर्ज दाखल करण्याचा पत्ता हा वैद्यकीय आरोग्य अधिकारी, आरोग्य विभाग, तिसरा मजला, न मु म पा मुख्यालय, प्लॉट नंबर एक, सेक्टर पंधरा ए, किल्ले गावठाणजवळ, सीबीडी, बेलापूर, नवी मुंबई चार शून्य शून्य सहा एक चार. याच्यामध्ये official website W W W dot N M M C dot G O V dot in या गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती ही जाहिरात उपलब्ध आहे. या व्यतिरिक्त ही मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथून ही ती आपण डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.